नमस्कार मंडळी, मी तेजस्विनी स्वागत करते तुमचं आपल्या तेजस फॅमिली ब्लॉग या चॅनलमध्ये. तर मंडळी, आज मी तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठाबद्दल काही माहिती सांगणार आहे की जर तुम्हाला व्यवस्थित त्याचे उच्चार करता येत नसतील किंवा तुम्ही जर हा पाठ पहिल्यांदा करत असाल तर तो कशा पद्धतीने केला पाहिजे, म्हणजे आपल्याला त्या पाठाचे चांगले फळ मिळेल आणि आपली इच्छा लवकरात लवकर पूर्ण होईल. तर मंडळी, आता नवरात्र सुरू झालेल्या आहेत. नवरात्रीमध्ये आपण जमेल तितकी देवीची सेवा करण्याचा प्रयत्न करत असतो. मग आता सगळीकडे दुर्गा सप्तशती पाठ कसा केला पाहिजे, तो किती अध्यायांचा आहे, कोणता अध्याय आधी वाचला पाहिजे, असे खूप सारे व्हिडिओज तुम्हाला यूट्यूबवर मिळून जातील. पण मंडळी, तुम्ही जर पहिल्यांदा हा पाठ करत असाल किंवा तुम्हाला जर व्यवस्थित ते उच्चार करता येत नसतील, तुम्हाला जर तो ग्रंथ व्यवस्थित वाचता येत नसेल तर तुम्ही कशा प्रकारे ही सेवा करू शकतात हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर दुर्गा सप्तशती पाठ हा एक श्रापित ग्रंथ आहे, म्हणजेच महादेवाद्वारे या ग्रंथाला शापित केलेलं आहे असं मी वाचलेलं आहे. तर असं म्हटलं जातं की हा ग्रंथ जर आपण गुरुच्या सानिध्यात वाचला किंवा गुरुच्या आदेशाने आणि गुरुदीक्षा घेऊन जर आपण हा ग्रंथ वाचला तरच तो ग्रंथ फलदायी असतो. तर आपण ज्या ग्रंथाचे वाचन करत असतो तो ग्रंथ ही मूळ आवृत्ती नसून त्याची वेगवेगळे पब्लिकेशन असतात, म्हणजे वेगवेगळ्या भाषेमध्ये त्याचं प्रकाशन केलेलं असतं. म्हणूनच आपल्याला इतका काही प्रॉब्लेम येत नाही. तरीसुद्धा हा ग्रंथ एक तांत्रिक ग्रंथ आहे आणि यामध्ये अशा बऱ्याच संस्कृत ओवी आहेत ज्या आपल्याला आपण जर चुकीच्या वाचल्या तर आपल्याला त्याचे विपरीत परिणाम भोगावे लागू शकतात. म्हणून आपण जर पहिल्यांदा हा ग्रंथाचे वाचन करणार असाल तर या ग्रंथाला पूर्ण 3 तास आपल्याला लागून जातात. तसेच एका बैठकीमध्ये हा ग्रंथ पूर्ण वाचावा लागतो, म्हणजे एकदा सुरू केल्यानंतर आपल्याला मध्ये उठता येत नाही. आपली तितकी कॅपॅसिटी आहे का, आपण तितक्या वेळ बसू शकतो का, तसेच आपण या ग्रंथाच्या ज्या संस्कृत ओवी आहे त्या व्यवस्थित उच्चार करतो आहे का, ह्या सगळ्या प्रश्न आपल्याला असतात. जर तुम्हाला व्यवस्थित वाचता येत नसेल तर आपण स्वामींच्या केंद्रामध्ये जाऊन स्वामींच्या सानिध्यात आपण हा ग्रंथ जर केला तर त्याचे फळ आपल्याला खूप जास्त प्रमाणात मिळणार आहे. आता नवरात्र सुरू झालेले आहेत तर प्रत्येक केंद्रामध्ये आता सप्तशती पाठाचे वाचन सुरू झालेले असतील तर त्याची तुम्ही लवकरात लवकर माहिती काढा, कारण केंद्रामध्ये सामुदायिक पद्धतीने सप्तशतीचे पाठ केले जातात. जसं मी तुम्हाला म्हटलं की गुरुच्या सानिध्यात किंवा गुरुमंत्र घेऊन हा ग्रंथ वाचला जातो, तर स्वामींपेक्षा मोठा गुरु या जगात कोणीही नाही. म्हणूनच मग तुम्ही जर स्वामींच्या सानिध्यात हा ग्रंथाचे वाचन केले तर तुम्हाला तो अधिक जास्त फलदायी ठरणार आहे आणि आपल्याकडून काही चुका झाल्या असल्या तरीसुद्धा त्या आपल्याला माफ होतात. जर आपण जुने सेवेकरी असू तर आपण हा ग्रंथ कमीत कमी 1.5 तासात पूर्ण करू शकतो. पण नवीन सेवेकरी असाल आणि जर तुम्ही पहिल्यांदा हा ग्रंथ करणार असाल तर हा ग्रंथ वाचण्यासाठी 3 तास लागून जातात. तर म्हणूनच मग जर तुम्ही पाठ करण्याचा विचार करत असाल तर तुम्ही केंद्रात केला तर खूप जास्त फलदायी ठरेल तो. तर त्यामध्ये जेव्हा सामुदायिक पद्धतीने हा ग्रंथाचे वाचन केले जाते तेव्हा एक कोणीतरी व्यक्ती हा ग्रंथ वाचत असते. मग त्यामुळे आपल्याला जर एखादा शब्द किंवा एखादं वाक्य वाचता आलं नाही तरीसुद्धा त्यांच्या वाचनामध्ये आपलं उच्चारण त्यांच्यासोबतच होऊन जातं. आपलं वाचन करत असताना आपले काही शब्द चुकण्याचे प्रमाण पण खूप कमी होऊन जातं आणि शेवटी जी क्षमा प्रार्थना घेतली जाते त्यामध्ये आपल्या गुरुच्या सानिध्यात आपण तो वाचलेला असतो, त्यामुळे झालेल्या चुकांचं क्षमा लवकर मिळून जाते. तर या पाठामध्ये देवीच्या विकराळ रूपांची माहिती दिलेली आहे आणि देवींनी कसं राक्षसांचा वध केला आहे याबद्दल या पाठामध्ये माहिती दिलेली आहे. देवीने जेव्हा ही रूपं घेतली त्यावेळेस देवी इतक्या विक्राळ स्वरूपात होती की सगळ्या देवांना सुद्धा तिला आवरणं मुश्किल झालेलं होतं. तर जर आपण चुकीच्या पद्धतीने हा पाठ केला तर आपल्याला आणि आपल्या कुटुंबाला याचे विपरीत परिणाम भोगावे लागू शकतात. त्यामुळे वाचन करत असताना थोडीशी काळजी घेतली पाहिजे आणि घरी करण्यापेक्षा तुम्ही जर केंद्रात याचे वाचन केले किंवा केंद्रात जर तुम्ही याचे पाठ केले तर तुमच्यासाठी खूप चांगलं असणार आहे. दिवशी केंद्रामध्ये जो याग केला जातो म्हणजेच जो यज्ञ केला जातो त्यामध्ये आहुती दिली जाते. कुठलाही ग्रंथ आता तुम्हाला माहितीच असेल की कुठल्याही ग्रंथाचे पारायण झाल्यानंतर यज्ञ आहुती केल्याशिवाय तो ग्रंथ पूर्ण समजला जात नाही. मग अशा वेळेस आपल्याकडून या सगळ्या सेवा होणार आहे का, या सगळ्या गोष्टीचा तुम्ही पहिले विचार करून घ्या आणि जर नसेल होणार तर तुम्ही केंद्रामध्ये हा पाठ करा, म्हणजे सगळ्यांसोबत तुमच्या या सेवा पूर्ण होऊन जातील. तर सामुदायिक पद्धतीने तुम्ही जर हा पाठ केला तर एक पाठाचं फळ तुम्हाला मिळतं, तिथे 1000 पाठ केल्याचं पुण्य तुमच्या पदरात पडणार आहे. म्हणूनच तुम्ही हा पाठ स्वामींच्या सानिध्यात आणि सामुदायिक पद्धतीने केला तर खूप चांगलं होऊन जाईल. तर दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे 14 पाठ, 9 किंवा 7 अशा पद्धतीने हे पाठ केले जातात. जर तुम्हाला इतके पाठ करणे शक्य नसतील तर तुम्ही एक पाठ जरी केलेला असला तरीसुद्धा तुम्हाला त्याचं तितकंच फळ मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता केंद्रामध्ये जेव्हा 14 पाठ पूर्ण होतील किंवा जेवढाही त्यांचा संकल्प असेल तेवढे पाठ जर त्यांचे पूर्ण झाले असतील तर शेवटच्या दिवशी यज्ञ आहुती घेतली जाते. यज्ञामध्ये आपल्याला बसण्यासाठी कमीत कमी एक पाठ तरी केलेला असावा लागतो. त्यामुळे या 9 दिवसामध्ये तुम्हाला जास्त पाठ नाही करणं झालं आणि तुमची जर यज्ञ आहुतीला बसण्याची इच्छा असेल तर तुम्ही कमीत कमी एक पाठ तरी केंद्रात जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्ही जाऊन सगळ्यांसोबत एक पाठ तरी कमीत कमी नक्की करा. आणि बघा तिथलं वातावरण इतकं प्रसन्न आणि इतकं छान असतं की तुम्ही दरवर्षी हे पाठ करालच याची मी तुम्हाला खात्री देते.
जर तुम्हाला हा पाठ करायची इच्छा असेल किंवा तुमच्या ओळखीत कोणी असे असतील की जे पहिल्यांदा हा पाठ करत आहे तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. जवळच्या केंद्रात लवकरात लवकर चौकशी करा आणि कमीत कमी एक पाठ तरी तुम्ही आपल्या कुलस्वामीच्या चरणी अर्पण करा. आता देवी सूक्ष्म स्वरूपात आपल्या सगळ्यांच्या आसपास वावरत आहे, तर वातावरणामध्ये जसा उत्साह आहे, आनंद आहे आणि भरभराट आहे, तसाच आनंद, उत्साह आणि भरभराट आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात येवो आणि तुमच्या सगळ्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो अशी मी देवीच्या चरणी प्रार्थना करून आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ जे कोणी नवीन सेवेकरी असतील किंवा जे कोणी नवीन पाठ करण्यासाठी इच्छुक असतील अशापर्यंत नक्की पोहोचवा.